जास्त नाही इकडे हा प्रभाग तर फार मोठा आहे भौगोलिक दृष्ट्याने आणि बराचसा फण मयूर शेट पण आणतात मी पण देतो परंतु एवढा मोठा परिसर असल्यामुळे फण आपोळा पडतो हे नक्की आहे म्हणजे आज मला वाटतं एकूण चार उद्घाटन आहेत बल्याणी प्रभागामध्ये सर्व महत्त्वाचे जिथे आवश्यक आहे तिथले रस्ते आपण घेतलेले तर पश्चिम मतदारसंघामध्ये आता ठीक आहे मी आमदार फक्त आहे नगरसेवक नाही पण आमचे नगरसेवक कुठेही कमी नाही आता ह्या चारमध्ये माझा फक्त एकच फंड आहे पण बा दोन फंड आहे पण बाकीचे दोन यांनी महापालिकेतनं भांडून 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 आणले म्हणजे नगरसेवक आमचे गप्प बसलेले नाही जे दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक किंवा इतर नगरसेवक जे गप्प बसलेले आहेत तसा विषय आमच्या पक्षामध्ये अजिबात नाही ते सतत कार्यरत असतात सतत त्यांच्या शाखा ऑफिस चालू असतात आणि पब्लिकला देणं असतं त्यांचं हे त्या हिशोबाने ते बिचारे महापालिकेत आयुक्तांशी वगैरे भांडून हा निधी पाहिजे तो निधी पाहिजे तर ठीक आहे आता नगरसेवक त्यांचं हे नसल्यामुळे त्यांना निधी थोडा कमी भेटतो आणि माझं तुम्ही बोलतात तुम्हाला माहिती आहे तर लाडक्या बहिणींमुळे वगैरे शासनाच्या तिजोरीवर पण थोडा भार आहे त्यामुळे पण येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग जो आहे आत्ता जो रस्त्याचा विषय मयुर शेट्टी सांगितला हा आम्ही आधी हातात घेऊ आता कारण खरोखर येताना मी बघितलं गाडी चालत नव्हती व्यवस्थित तर हा अति येणार कारण उंबरणीवाले पहिल्यापासून आमच्या पाठीशी आहेत शिवसेना पक्षाच्या त्यांना हवं हो तसं आम्ही डेव्हलपमेंट दिलेली नाही ती ह्या येणाऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये पूर्ण केली जाईल सर कल्याण डोंबिवली ऐंशी टक्के कामं जे अंतर्गत काम आहेत हे ऐंशी टक्के कामं पूर्ण झालेली असा माझा दावा आहे कारण आपण मुख्य रस्ते बघतो कल्याणपासून चिकवाल्याला येण्यासाठी कसं करावं लागते जे जुने रस्ते आहेत त्यांच्यावर आत्तापर्यंत आपण बघतो फक्त त्यांची डागडुगीच होत असतो उन्हाळ्यात आपण बघतो डागतुकी आल्याच्यानंतर चकाचक असतात परंतु एक पाऊस पडला तर त्या रस्त्यांची चालण होऊन जाते प्रथमतः मी प्रशासनाला एवढंच सांगेन की जे ठेकेदार आहेत जे असे निकृष्ट कामं करतात त्यांना ब्लॅकलिस्ट करा दरवर्षीचा हाच प्रॉब्लेम आहे आणि पोर्ट हॉलमध्ये आपण बघतो खड्डे भरा एक पाऊस पडला तर परत, पर परत तो ते खडी वाहून जाते परत दुसऱ्या दिवशी गाडी होणार परत भरणार म्हणजे नुसतं बिलं काढायची कामं या प्रशासनाकडून चालू आहे आणि कल्याणमध्ये आपण बघतो बहुतांश भागामध्ये सी सी रस्ते झालेले आहेत कंप्लीट झालेले आहेत तरी पण दरवर्षी जो खड्डे भरण्यासाठी जी तरतूद केली जाते ती तेवढीच केली जाते ती का असं दहा वर्षापूर्वी पण तेवढंच होतं पाच वर्षापूर्वी पण कुठं तेवढंच होतं आणि आज पण तीच तरतूद आहे आज माझ्या प्रभागामध्ये माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या आमदार आमदार निधीतून व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या प्रशासनाकडून तिथे निधीचे उपलब्ध करून दिले आणि आज माननीय आमदार विश्वनाथ साहेब यांच्या हस्ते या चारी कामाचे उद्घाटन झाले उंबरणी येथील जी मोठी समस्या होती गटाराची आणि मायवटाची त्याचा परिसरामध्ये कोलेवाडा परिसरामध्ये ते तेथे वीस लक्ष निधी उपलब्ध करून आज त्या कामाचा नारळ फुटलेला आहे त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि त्या पंधरा दिवसामध्ये हा काम मार्गी लागणार तसेच काशिम गुजर यांच्या ऑफिसपासून ते एजिया स्कूल या रस्त्याची सुद्धा दैनीय अवस्था झाली होती हजारो विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होत त्या पालकांची तेथील मागणी होती स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जगतजी पाकोर्डे मुन्नाजी रईस यांच्यामार्फत ही मागणी केलेली होती त्यासाठी आज माननीय आमदार कृष्णा भोईर साहेब यांच्यामार्फत तिथे त्वरित पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिली त्याचा उद्घाटन सोहळा आज माननीय आमदार मोदी यांच्या हस्ते तिथे नारळ फुटलेला आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हा हा कामसुद्धा मार्गी लागेल तसेच बल्ल्याने बल्ल्याने नाका मस्जिद परिसरामध्ये अंदोड रस्ता राहिलेला होता सी रस्ता आणि गटारे त्या कामासाठी सुद्धा पंचवीस लक्ष निधी उपलब्ध करून दिलेला आहे त्या कामालासुद्धा नारळ फुटलेला आहे आणि तो काम पण मला वाटतं येत्या गणपतीच्या आधी गटरचं काम केलं जाईल आणि नंतर तलावाकडे जाणार एक जा तो एकला रस्ता आहे त्याच्यामुळे शिसी रस्त्याचं काम मला वाटतं गणपती विसर्जन झाल्याच्या दोन तीन दिवसाच्या नंतर तो चालू होईल तसेच सावलाराम पाटील नगर सुद्धा रस्त्यांची परिस्थिती गंभीर होती ते रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आमदार महोदय यांच्यामार्फत सोडवण्यात आलेले व आज तेथील रस्त्यानं माननीय आमदार महोदय यांच्याकडून पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्याच्या काम कामाचा नारगसुद्धा आता, आता थोड्यापूर्वी माननीय आमदार महोदय यांच्या मार्फत नारग तुटलेला आहे आणि येत्या पंधरा दिवसात सुद्धा काम मार्गी लागेल आणि मला वाटतं या येणाऱ्या एक महिन्याच्या जा आतमध्ये जारी कामं मार्ग लागतील मार्गी लागतील